नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय मटण सागोती आणि पाण्याचा एक थेंबसुद्धा न वापरता. तर चला दाखवते मी तुम्हाला कसं मटण शिजवायचं ते पाणी न वापरता, कुकर न वापरता. तर इथे बघा मटण आपण छान स्वच्छ धुवून घेतले आणि आपण आला, लसूण, ओली मिरची, कोथिंबीरीची पेस्ट टाकली आहे. त्याच्यानंतर आपला मालवणी मसाला टाकला आहे आणि मस्तपैकी मॅरिनेट करून आपण हे अर्धा तास ठेवणार आहोत. तुमच्याकडे जितका वेळ असेल तितका वेळ तुम्ही ठेवू शकता, अर्ध्याचा एक तास ठेवला तरी चालतो. तर इथे बघा मी छान असं मॅरिनेट करून घेते. मी मीठ टाकलं नाही आहे, कारण मीठ टाकलं की पटकन मटण शिजत नाही, त्याच्यामुळे मी मीठ टाकणार नाही आहे. पण बऱ्याच वेळा जेव्हा पण मी मटण बनवले ना त्यावेळेस मी लगेचच मीठ टाकले, कारण आमच्या इथे जे मटण मिळतं ना बकऱ्याचं ते एकदम पटकन शिजतं, म्हणजे कुकरची सुद्धा गरज नाही आम्हाला लागत. तर इथे बघा मी मॅरिनेट करून ठेवलं अर्धा तास आणि त्यानंतर आता मटणाला मी फोडणी देते. तर फोडणीमध्ये बघा आपण मस्तपैकी कांदा टाकला आहे इथे आणि तमालपत्र टाकले. बाकी काही खडे मसाले मी टाकणार नाही आहे, कारण ते दाताखाली येतात म्हणून. तर छान अशी फोडणी मी परतून घेणार आहे बघा. तर इथे आपण फोडणी परतून घेतोय. आमच्या इथचं मटण आहे ना ते पटाकन शिजलं जातं. आपण जी पेस्ट करून घेतली आहे ना तर ती टाकली आहे बघा ओली मिरचीची. तर इथे छान असं ओली मिरची आहे, लसूण ह्याच्यात आलं आहे, कोथिंबीर आहे, असा ठेचा आहे हा, तो पण आपण छान असा परतून घेतोय. आणि ओली मिरची असल्यामुळे आपला हा एक मसाला खूप झाला. आमचा मालवणी मसाला चवीला खूपच छान असतो. आणि दुसरं म्हणजे मालवणी मसाल्याचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या चॅनेलवर आहे, तो बघायच्या पूर्वीच काही लोकं कमेंट करतात काय मसाला आहे, हे आहे, ते आहे. तर त्याच्यात किती मसाल्यामध्ये प्रकार आहेत ते पहिले बघा चॅनेलवर जाऊन आणि नंतरच कमेंट करा. तर इथे बघा आपण छान असं फोडणीमध्ये मटण परतून घेतोय. तर छान असं आपण पाणी सुटेपर्यंत मटण परतवायचं फोडणीमध्ये. आणि मी शिजल्यानंतरच मीठ टाकणार आहे. कधीतरी असं करते, कधीतरी मी लगेचच मीठ टाकते, मला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि माझं जे मटण मी शिजवते ना ते नेहमी वाफेवरच शिजवते. तर आपण इथे मस्तपैकी मटण सागोती तयार करतोय. तर दाखवते तुम्हाला मी तसं छान परतून घेते. बघा पाण्याचा आपण एक थेंब पण वापरला नाही आहे. वाटलं आपल्याला पाणी वापरावं असं तर ग्रेव्ही वगैरे जर लागणार असेल तरच पाणी वापरणार आपण शेवटी. पण पहिलं मटण मी असंच वाफेवर शिजवून घेणार आहे, कारण वाफेवर शिजलेलं मटण मुलं एक एक प्लेट घेऊन खातात आणि नंतर मी ह्याच्यात वाटण टाकते, कारण त्यांना वाटणापेक्षा सुद्धा नुसतं आल्या लसूणवर फिरवलेलं म-, जे मटण असतं किंवा चिकन पण आमच्या घरी असतं तर ते लोकं आधी असं खातात आल्या लसूणवरचं आणि नंतर मग जे वाटण घातलेलं वाटण घातलेलं कमी खातात, कारण वाटणाचं नेहमीच जेवत असतो आम्ही कोकणातले लोक असल्यामुळे, त्याच्यामुळे त्यांना मटण असंच आवडतं की आलं लसूणवर परतलेलं. तर बघा मी इथे झाकण ठेवलं आहे, छान चटके बसेपर्यंत मटणाला मी परतवलं आहे. आणि बघा पाणी सुटलंय की नाही ते, किती पाणी मटणाला सुटलंय ते बघा. ह्या पाण्यातच मटण आपलं शिजलं जाणार आहे. जर एकदम म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही वगैरे जास्त नको आहे, फक्त चपाती भाकरी फुलकेच खायचे, तर आपण ही घट्ट अशी सागोती ठेवू शकतो मटणाची. पण जर आपल्याला पातळ पाहिजे असेल, थोडासा भातावर, तर कोकण म्हटलं की भात पण येतो ना, तर आपण पाणी यूज करतो. पण आत्ता तरी सध्या मी पाणी घातलेलं नाही आहे, लास्टला मी विचार करेन पाणी टाकायचं की नाही ते, आणि टाकलं तर गरमच टाकणार. तर इथे बघा छान पुन्हा एकदा मी परतून झाकून ठेवलं आहे. आता आपण नेक्स्ट टाईम असं मी दोन बऱ्याच वेळा खोलून वगैरे झाकून ठेवलं आहे, पण व्हिडिओ मोठा होतो. वाटणामध्ये बघा कांदा, खोबरा, कोथिंबीरीचे तुकडे टाकलेत, आला, लसूण आणि मिरी असं मस्तपैकी वाटण तयार करून घेतले. सुकं खोबरंसुद्धा आपण भाजून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर असं आपलं आहे वाटण. तर इथे बघा किती पाणी आहे मटणामध्ये. बघा आपण एक थेंबसुद्धा पाणी वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा मटणाला एवढं पाणी सुटलं आहे. आता तुम्हाला दाखवते मी मटण किती मस्त शिजलं इथे. आणि हार्डली किती सांगते मी, पंधरा ते वीस मिनटं. दिसलं का लगेच तुटलं. आता मी मीठ टाकणार आहे ह्याच्यात, कारण मटण शिजलं गेलं. कारण काही काही वेळेस काय होतं माहिती आहे, मटण आधी जर मीठ टाकलं तर दडदडीत होतं, किंवा आमच्या कोकणात मालवणी भाषेत आमच्या म्हणतले तडासला तर तडासला मटण म्हणून, त्याच्यात मीठ आधी घातलंच त्याच्यामुळे. तर असेही प्रकार होतात. तर मालवणी भाषेत आमच्या असं म्हणतात, म्हणून मग मीठ थोडं नंतर घातलं ना तर तरीसुद्धा चालतं, फक्त विसरू नका. आता ते शिजलंय तर मी टाकलंय आणि अजून एक वाफ देणार आणि ह्याच्यात मी वाटण टाकणार आहे, कारण मला मुलांना पाहिजे होतं आलं लसूणचं, तर ते मी काढून दिलं खायला. आणि आता मी वाटण टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला अजून एकदा दाखवते, कारण हात तर भाजतायत बघा किती मटण इझी तुटतं इथे. तर इतकं छान मटण बनतं. काय माहिती आमच्या इथे चांगलं मटण मिळतं, कधीच आम्हाला कुकरमध्ये लावावं लागत नाही. हार्डली अगदी दोन चार वर्षाने कधी एखाद्या वेळेस असं कडक मिळालं, नाहीच शिजत असेल फोडणीमध्ये पंधरा ते वीस मिनिटात तर कुकरला लावलं, चुकून कधी तर, नाही तर नाहीच. तर बघा मी इथे वाटण टाकले, मगाशी तुम्हाला दाखवलेलं ते. तर इथे आता मला नुसती अशी मस्तपैकी सागोती ठेवायची असती ना, मटण सागोती, तर मी असंच ठेवलं असतं. पण भात असतो आमच्याकडे ना, मग मी गरम पाणी वापरते इथे. हे बघा थोडंसं गरम पाणी वापरते, ते सुद्धा मला ग्रेव्हीसाठी वापरते मी. थोडीशी ग्रेव्ही पाहिजे मला म्हणून मी ह्याच्यात पाणी टाकलं आहे, नाहीतर पाणी हे आम्ही मटणात वापरतच नाही.
तर भातावर एकदम सुकं केलं तर ते पुरणार नाही. दोन करणार तर आपण दोन टायमिंगचंच काहीतरी करणार ना. आता इथे बघा मी तमालपत्र काढून टाकलं ती अडचण, आणि ते छानपैकी झाकून ठेवणार आहे. आणि आपण वाटणात कोथिंबीर टाकली आहे तरीसुद्धा मी वरून कोथिंबीर टाकणार आहे. ह्याच्याबरोबर मी मस्तपैकी सोलकढी, आमच्याकडे मच्छी असो मटण असो चिकन असो सोलकढी बनतेच बनते कोकणात. आणि तांदळाच्या भाकऱ्या बनवल्या आहेत मी, म्हणूनच मी म्हटलं की मटण सागोती तयार झालेली आहे. ह्याच्याबरोबर तांदळाची भाकरी असली तर एक नंबर. खरं वडे सागोती पण आपण करू शकतो, पण खूप उष्णता आहे त्याच्यामुळे तेलकट नको म्हणून मी भाकऱ्या टाकल्या आहेत तांदळाच्या. तर इथे बघा मस्तपैकी आपलं मटण तयार झालेलं आहे. मटण सागोती मी तयार करून घेतली आहे इथे बघा. ह्याच्यापेक्षा सुकी ठेवली ना तर अजूनच सागोतीला टेस्ट येणार आहे. आणि असं आपलं मटण सागोती चवीला अप्रतिम बनली होती. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मी आता तुम्हाला थाळी दाखवते कशी काय बनवली आहे ती मी इथे. तर हे बघा भाकरी, भात.